परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. एकच आयुष्य. एकच आयुष्य जगलेल्या महामानवा, एकच आयुष्य जगलेल्या महामानवा, तू हजारो वर्षाचा इतिहास बोलका केला. एकच आयुष्य जगलेल्या महामानवा, तू हजारो वर्षाचा इतिहास बोलका केला. 1 जानेवारी 1927ला भीमा कोरेगावच्या स्तंभाला मानवंदना देऊ. एकच आयुष्य जगलेल्या महामानवा, तू हजारो वर्षाचा इतिहास बोलका केला. 1 जानेवारी 1997ला भीमा कोरेगावच्या स्तंभाला मानवंदना देऊन. महारांचा सारा इतिहासच तुने उजळून काढला. महारांचा सारा इतिहासच तुने उजळून काढला. सत्याच्या शोधात निघालेला भीम मसिहा, सत्याच्या शोधात निघालेला भीम मसिहा श्रमिकांच्या सोबत सूर्याकडे आपली नजर लावून बसलेला. सूर्य हे निसर्ग सत्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सततच सत्यासोबत राहिलेले. सूर्य हे निसर्ग सत्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सततच सत्यासोबत राहिलेले. भारताच्या राजमुद्रेवर खाली सत्यमेव जयते आहे लिहिलेले. भारताच्या राजमुद्रेवर खाली सत्यमेव जयते आहे लिहिलेले. सत्यमेव जयते आहे लिहिलेले.